चार दोन हजार चोवीस pune जिल्ह्यातील घोडेगाव ह्या गावी आपण नामांकित पैलवान किसनराव काळे यांच्या शेतावरती आलेलो आहोत. Green yuva कंपनीमार्फत आपण जे सेंद्रिय प्रोडक्ट आहे ते आपण ह्या कांद्यावरच्या पीक कांद्या पिकावरती दिले होते आणि त्या कांद्या पिकावरती काय रिझल्ट आलेला आहे ते शेतकरी तुम्हाला स्वतःहून सांगतील.
नमस्कार, माझं नाव मनोज किसनराव काळे, घोडेगाव. आमच्या शेतात Green yuva कंपनीचे आम्ही प्रोडक्ट वापरले होते तीस गुंठ्यासाठी. तर त्या साधारणतः तीस गुंठ्यामध्ये आम्हाला कांद्याची साईज आमच्या नेहमीच्यापेक्षा जास्त साईज मिळाली आणि सरासरी अंदाजे उत्पन्न धरलं तर सतरा ते अठरा टन उत्पन्न निघल कांद्यातून. आणि कांद्याची शायनिंग आणि साईज Green yuva कंपनीचे प्रोडक्ट आम्ही वापरले त्यामुळं छान मिळालेले आहे.
ग्रीन युवाचे आपण काय प्रोडक्ट वापरले सर?
आणि आम्ही ग्रीन युवाचे सोईंग, ग्रोईंग, फ्रुटिंग आणि सॉईल वरदान पाण्यातून दिलं होतं, सोईंग पाण्यातून दिलं, ग्रोईंगचा एक स्प्रे आणि फ्रुटिंगचे स्प्रे घेतले होते.
सॉईल वर्धन तुम्ही पाण्यातून दिलं, सोईंग पाण्यातून दिलं, ग्रोईंगचा स्प्रे घेतला आणि फ्रुटिंग तुम्ही स्प्रे घेतलेला, बरोबर? आता हे प्रोडक्ट वापरल्यानंतर तुम्हाला काय वाटतं?
या प्रोडक्टनंतर आम्हाला असं जाणवलं आहे का जमिनीचा भुसभुशीतपणा जो आहे तो एकदम स्मूथ झालेला आहे. त्याच्यामुळं भुसभुशीत झाल्यामुळं कांद्याची साईज एकदम मोठ्या प्रमाणात निघाली आम्हाला, म्हणजे रेग्युलरपेक्षा फार मोठ्या प्रमाणात निघाली.
मोठ्या प्रमाणात बनली म्हणजे तुम्हाला टनेज टनेज वाढला,
टनेज, हा टनेज जवळ साधारणतः म्हणजे आमच्यापेक्षा नेहमीपेक्षा सात ते आठ टन टनेज आम्हाला जास्त निघाले.
बरोबर? आणि खर्चामध्ये काय फरक वाटतो तुम्हाला?
खर्च पण कमी आहे आम्हाला, खर्च पण कमी लागला. साधारणतः वीस एक हजार रुपये आमचा खर्च झाला आहे कांद्याला, वीस हजार रुपये आलाय.
साधारण तीस गुंठ्याला तुम्हाला खर्च वीस हजार रुपये आला आणि टनेजचा अंदाज घेतला तर साधारण किती टनेज निघालं?
सतरा ते अठरा टन टन ॲव्हरेज निघाले कांद्याला,
म्हणजे आजच्या भावाने जर विचार केला, आजचा रेट काय आहे तुमचा? साधारण पंधरा सोळा रुपये के
पंधरा सोळा
पंधरा पंधरा
जी, बरोबर
रुपये.
सोळा रुपये आहे
ना?
हम्म.
तो ॲव्हरेज जर काढला तर साधारण आपलं किती उत्पन्न होते?
साधारणतः अडीच एक लाखाचं उत्पन्न होतंय.
अडीच एक लाखापर्यंत, बरोबर ना?
हो हो भरपूर.
तुम्ही समाधानी आहात? तुम्ही शेतकऱ्यांना काय संदेश देऊ शकता?
नाही नाही सगळ्यांनीच हे वापरलं पाहिजे, याचे रिझल्ट एवढे छान आहे. आम्ही पुढल्या वर्षी याच्यापेक्षा जास्त प्रमाणात सगळ्यांना सांगू, आमच्या मित्रमंडळी, आमचे पुतणे अनिकेत काळे यांना पण सांगू, त्यांनी पण वापरले.
अच्छा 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 सर सर तुम्ही पण वापरलेला आहे, बरोबर ना?
मी हो, मी सुद्धा वापरलेलं आहे.
तर रासायनिक आणि सेंद्रिय जे असं जसं आज लोकांची गैरसमज आहे का रासायनिकला रिझल्ट फास्ट आहे आणि सेंद्रियला लेट आहे, तर यात तुम्हाला काय वाटतं?
हम्म. नाही नाही सर, मी आता तुमचे हे प्रॉडक्ट वापरले, अतिशय छान आणि उत्तम आहेत खरं तर. अं, उलट रासायनिकपेक्षा लोकांनी जैविक वापरावं, आज काळाची गरज आहे. आज तुम्ही त्या कंपनीमार्फत मी जे वापरलेले प्रोडक्ट आहेत त्याचे रिझल्ट पाहता अतिशय उत्तम आहे.
अच्छा
काय की अं, रासायनिकचा उलट आपण ब- स्वतः आरोग्यासाठी पण ते धोकादायक आहे.
अच्छा म्हणजे आप स्वतःच्या आरोग्यासाठी.
आणि आज तुमचं जे प्रोडक्ट वापरल्यानंतर जे दिसतंय आज चित्र ते अप्रतिम आहे सर.
अच्छा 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 तुम्ही समाधानी आहात शंभर टक्के?
एकदम बेस्ट, Best best.
Sir, इकडून पुढे जे तुमचे काय असतील, समजा ऊस असेल, जे काय पीक लागवड असणार आहे, त्यांना तुम्ही वापरणार कंटिन्यू?
हो नक्की नक्की, सगळ्याच पिकांना वापरणार.
हो, सगळ्याच पिकांना.
आजूबाजूच्या शेतकऱ्यांना तुम्ही सांगू शकता?
हो हो हो
हो.
सांगायला पाहिजे.
सांगणार ना.
ऑलरेडी विचारतात.
विचारतात आता काय काय वापरलं होतं आम्हाला, तर आम्ही आता सांगतोय त्यांना आम्ही असं असं Green yuva कंपनीचे प्रोडक्ट सगळे वापरले, ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहेत, त्याचा आम्हाला हा रिझल्ट आहे.
आत्तापर्यंत
Okay okay.
कांदा काढायला सुरुवात केल्यापासून बरेच जण येत आहेत, विचारतायत हे कशामुळं, हे चित्र कशामुळं दिसतंय.
अच्छा अच्छा
तर आम्ही तुमच्या कंपनीचं नाव सांगून की हे प्रॉडक्ट वापरलेत.
म्हणजे तुम्ही हे लोकांना सजेस्ट करताय.
हो, ऑलरेडी करतो.
धन्यवाद सर.
धन्यवाद.